होऊ घातलेल्या वरणगाव नगर परिषद दोन हजार पंचवीस साठी शिवसेना राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट आघाडीच्या उमेदवार सौ योगिता आबाजी सोनार यांचा आज उमेदवारी अर्ज भरण्याच्या निमित्ताने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून त्यांना आघाडीतून उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे व आज आम्ही अ, आता त्यांचा नामनिर्देशन पत्र सादर करण्यासाठी सगळे शिवसेना व राष्ट्रवादीचे पदा आघाडीचे पदाधिकारी अ, कार्यालयाकडे अर्ज सादर करण्यासाठी जात आहोत. शिवसेनेचा हा जिंकलेला मतदारसंघ होता. पुढेही अ, सगळ्या समस्त जनतेकडून, प्रभाग अ, सहाच्या जनतेकडून हे आव्हान आहे की पुन्हा त्यांनी यावेळेस निशाणी आणि पक्ष ठाकरेंचं नेतृत्व आहे, परंतु निशाणी मशाल आहे. ठाकरेंना मानणारा आणि शिवसेनेला मानणारा इथे मतदार वर्ग आहे. पुन्हा हा अ, प्रभाग आम्ही जिंकून शिवसेनेलाच हा अ, योगिता आबाजी सोनार यांच्या रूपामध्ये हा मतदारसंघ आम्ही राखण्याचा पुरेपूर ताकदीनिशी सर्व शिवसैनिक प्रयत्न करणार आहोत आणि आम्ही जिंकणार आहोत.
तर मी आबाजी श्रीराम सोनार, म- प्रभाग क्रमांक सहा मधून योगिता आबाजी सोनार माझ्या मिसेस या उमेदवारी उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी जात आहे. त्या महाविकास आघाडीच्या शिवसेनेच्या उमेदवार असून याआधीही हा बालेकिल्ला शिवसेनेचा असून त्यांना भरघोस मतांनी निवडून द्यावा ही अशी अपेक्षा करतो.